धन्य या भूमीचा धन्यवाद, ज्या भूमीमध्ये रात्रभर विश्राम मिळाला. हे क्षेत्र आहे मेढी आणि येथील हनुमान मंदिरात आम्हाला रात्री आश्रम मिळाला. सकाळचे 6:45 वाजले, थंडीचं थोडं वातावरण आहे, फार थंडी नाही आहे. आणि हा परिसर पूर्ण औद्योगिक क्षेत्राचा आहे, MIDCचा आहे, त्यामुळे इथं वातावरण गरम आहे. नर्मदे हर. आवडीने भावे हरिनाम घेसे, आवडीने भावे हरिनाम घेसे, तुझे चिंता त्यासी, तुझे चिंता त्यासी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. कालचा एक सुंदर प्रसंग होता. काल संध्याकाळी एक 5, 5:15 वाजताच्या सुमारास आमच्या काकाजीला ॲसिडिटीचा मेजर ब्लॉकेज झाला. ढेकर येत नव्हती आणि शरीर जाम झालं, जड झालं, श्वास घ्यायलासुद्धा त्रास झाला आणि एकदम चक्कर आल्यामुळे बाबाजी घाबरून गेले. आणि त्या कंडिशनमध्ये त्या गावात दोन दवाखाने, दोन्ही दवाखाने शोधले, दोन्हीकडे डॉक्टर नाही. आणि बाबाजी म्हणत की आता मी मेलो, आता मरतो. म्हटलं आता एवढ्या कंडिशनमध्ये नर्मदा मैयाचा धावा केला, म्हटलं मैया काहीतरी पार लाव. मग जवळ ॲसिडिटीची एक गोळी होती, ती गोळी त्यांना दिली. तसं बाबाजींचं अगोदर बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना एक अटॅक आला होता, तर बायपास सर्जरी झाली आहे, त्यामुळे अटॅक येण्यासारखी कंडिशन आता नाही आहे. पण तरी देखील ते घाबरले खूप आणि शेवटी भय असते.
ते वाटणारच. पण मग आता सकाळी आम्ही निघायला लागलो तर सगळं विचार केला नेमकं काय झालं. तर ते करत असताना तिथं आम्ही चहा घेतला होता. चहा घेताना बिस्किट खाल्ली. बाबाजीचा एक ग्लास तिथे राहिला. मग बाबाजी म्हणत, अरे आपला ग्लास तिथे आपण विसरलो, त्या कॅन्टीनमध्ये चहा घेतला तिथे. तर बरं झालं, निदान एवढं मोठं ग्लासावर निभवलं तर फार काही मोठी गोष्ट नाही. म्हणून म्हटलं ग्लास हरवला म्हणून काही नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. बाबाजी, एखादा अभंग म्हणू द्या आता.
हा, पूर्व दिशेला गुलाला उधळीत, पूर्व दिशेला गुलाला उधळीत, उषःकाल झाला, उषःकाल झाला.
हां,
रांगोळ्यांनी सडे सजविले, रांगोळ्यांनी सडे सजविले, रस्त्या रस्त्यातून. हे मंदिरी ऐकू येते
टाळांची
टाळांची किणकिण, पूर्व दिशेला गुलाला उधळून अरुणोदय झाला. नर्मदे हा.
नर्मदे हा. मेढी या गावातून चालत असताना इथेच आम्हाला समोर असं एक तलाव दिसलं आणि या तलावामध्ये इतके सुंदर गुलाबी कमलपुष्प या ठिकाणी दिसत आहेत की खूपच आकर्षक.
पहिले विनय आलं पाहिजे.
आणि घाण पाणी आहे, मच्छरलेलं पाणी आहे साचलेलं, पण म्हणतात कमळ हा गटारातच खुलतो. खूप सुंदर कमलपुष्प आहे.
याला म्हणतात चिखलात जन्म घेऊन या घेतला जन्म सूर्याचा.
नर्मदे क्या बात है. नर्मदे हर, नर्मदे हर. अतिशय सुंदर सूर्योदय या झाडांच्या पाठीमागून सुंदरपैकी सूर्याचं बिंब दिसतंय. नर्मदे हर. पूर्ण रोड मार्ग आहे, थोडा समोर कच्चा आणि तटबंद.
टेकडीचा रस्ता येणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या मार्गाने चालत असताना ह्या विंध्याचल पर्वतरांगा आता सुरू झालेल्या आहेत. मंडला जिल्हा आहे आणि सुंदर प्रकारे असं वातावरण या रस्त्याचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचे 9:15 वाजलेत. एक सुंदर घर या मार्गाने दिसतं आहे. कौलारू घर आहे, पण घराचं वैभव आणि सौंदर्य खूपच आकर्षक आहे. नर्मदे हर. आणि हा थोडा पहाडी एरिया आहे, विंध्याचल पर्वताच्या रांगा. तर या ठिकाणी असे सगळे कौलारू घरं आकर्षक पद्धतीने बांधलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे ठीक 12 वाजले आणि आता आपण पोहोचलो आहे माता नर्मदे हर सेवा आश्रम. इथे विंध्याचल पर्वताचा भाग आहे, पूर्ण पहाडी आणि जंगली परिसर आहे आणि या परिसरामध्ये एक केवळ परिक्रमावासींच्या सेवेसाठी एक आश्रम आहे. कुठल्याच प्रकारची शेती अथवा काहीही नाही, तरी देखील हा आश्रम या ठिकाणी आहे. चला आश्रमामध्ये जाऊ. नर्मदे हर. दुर्गम भागामध्ये सुंदर अशा प्रकारे आश्रमाची निर्मिती आहे. नर्मदे हर. बरेचसे कर्मचारी आश्रमाच्या निर्माण कार्यामध्ये सेवा देत आहेत.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबाजी आमच्या पुढं येऊन इथं बसलेत. नर्मदे हर. सुंदर परिसर आहे आणि आज दुपारचं आसन आपल्याला इथंच लावायचं आहे. नर्मदे हर. बाबाजी सील है यहाँ पे? हां ठीक आहे, लावू. दुपारचे 3:15 वाजले. परत असाच एक कमळाचा भला मोठा सरोवर या विंध्याचल पहाडाच्या टेकडीवर आढळून आला. खूप कमलपुष्प आहेत, पण दुपारच्या वेळेमुळे सगळे कमलपुष्प असे बंद होऊन कड्यांप्रमाणे उभे आहेत. या विंध्य पर्वतरांगामध्ये जनजीवन अतिशय सामान्य पद्धतीने या रस्त्यांच्या माध्यमातून हे आदिवासी परिवार जगतायत.
दुर्गम भागात अजूनही परिस्थिती जुन्यासारखीच आहे. इथे शेती केवळ एका पिकापुरती होते आणि जास्तीत जास्त लोक इथे भातशेती करतात आणि त्यानंतर वर्षभर इतर गावी आपली नर्मदे हर उपजीविका चालवण्यासाठी जातात. हे चार परिक्रमावासी इथे बसलेत बाबा लोक. नर्मदे हर. खूप सुंदर या पहाडावरची नैसर्गिक हवा शरीराला अगदी सुख देते. थंड वातावरण आहे, म्हणजे शरीराला सोसेल एवढंच थंड आहे, फार गारठं नाही आणि हवासुद्धा खूप मोकळी, सुंदर श्वास घेता येईल अशी हवा आहे. नर्मदे हर. हा आहे ग्वारा गावातील भालतारा परिसर. अगदी दूरदूरपर्यंत काहीही दिसत नाही, केवळ टेकडी. या लोकांनी भात शेतीचा एक पीक घेऊन आपली शेतं खाली केलेत आणि गावं सोडून उदरनिर्वाहासाठी मजुरीस हे लोक बाहेरगावी गेलेत. फक्त या रस्त्याच्या किनाऱ्याला ज्यांची घरं आहेत त्यांनी छोटी छोटी दुकानं आणि मुलांना सोडून ती दुकानं चालवत आहेत. आणि अशी दुर्गम परिस्थिती आहे या भागात. इथपर्यंत पाणी पोचत नाही आणि पाणी पोचलं तरी सगळा खडकाळ भाग असल्यामुळे इथे पाणी टिकतही नाही. इथं नुकतीच आता पाण्याची व्यवस्था झाली आहे, नाही तर या भागात पिण्यासाठी सुद्धा पाणी नव्हतं. पाईपलाईन खोदण्याचे निशाण आहेत. फार दुर्भिक्ष आहे या भागात आणि ही परिस्थिती नैसर्गिक असल्यामुळे त्याच्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणे अशक्य आहे. अगदी वरच्या दिशेला खडक आहे इथे, या टेकडीमध्ये वरच्या वर खडक आहे. नर्मदे हर. हा परिसर आहे गुवार गावातील भालतारा परिसर. आता इथून पुढे हातीतारा आणि त्यानंतर गुंदलाई हे मुक्कामाचं ठिकाण येणार आहे. नर्मदे हर. संध्याकाळचे 5 वाजून 20 मिनिटं झाले आणि आता आपण पोचले श्री राधा वल्लभ मा नर्मदा परिक्रमावासी विश्रामगृह राईस मिल गुंदलाई. तर हे अर्पित नावाचं राईस मिल होतं आणि या राईस मिलमध्ये परिक्रमावासींची सेवा, राहण्याची व्यवस्था, जलपान, भोजन एवं रात्री विश्राम की निःशुल्क व्यवस्था केलेली आहे. तर आज आपलं आसन याच गुंदलाई येथील नर्मदे हर आश्रममध्ये लागतं आहे. नर्मदे हर.
अशा प्रकारे आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, birthday, happy birthday to you. नर्मदे हर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो
हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday
dear Pallavi,
happy birthday to you.
Happy birthday Narmade.
Narmade हर. आज आमच्या परिक्रमेमध्ये अन्नदान करणाऱ्या या सर्व भाविकांनी खूप सुंदर प्रकारे प्रसादी दिली आणि या पल्लवीताईंनी स्वतः प्रसादी वगैरे बनवली आणि आम्हाला भरवली. आणि आज त्या ताईचाच बड्डे आहे, तर त्यानिमित्त या ठिकाणी उत्सव, वाढदिवसाचा उत्सव साजरा केला जात आहे. नर्मदे हर.